झी मराठी वाहिनीवरील मालिका पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेचे कलाकार अक्षय आणि अक्षया यांनी युसीएनच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. दरम्यान ucn प्रतिनिधीनं त्यांच्याशी संवाद साधला.
अवघ्या महाराष्ट्राची लाडकी वाहिनी झी मराठीवर अ, अल्पावधीतच लोकांच्या पसंतीस उतरलेली अ, मा- मालिका आहे, ती म्हणजे पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेतील आकाश आणि वसुंधरा आज युसीएनच्या कार्यालयात आले आहे. तुमचं अ, स्वागत.
Thank you.
काय सांगाल मालिकेबद्दल? म्हणजे अल्पावधीतच न- म्हणजे न- जी दर्शकांच्या पसंतीस उतरलेली आहे, काय खास आहे, काय मालिकेबद्दल काय सांगशील?
आता अ, पुन्हा कर्तव्य आहे सध्या अ, सहा वाजता आपल्याला अ, बघायला मिळेल झी मराठीवर. अ, एकतर दोन अशा अ, खूप मॅच्युअर लोकांची लव्ह स्टोरी आहे, दोन मॅच्युअर कपलची लव्ह स्टोरी आहे आणि ते आपापल्या आयुष्यामध्ये कसे आधी अ, गुंतलेले असतात आणि त्यानंतर मग त्या दोघांचं लग्न होतं आणि ते पुढे त्यांचं आयुष्य कसं घालवतात, किती अडचणी येतात, ह्यावर आधारित मालिका आहे. आता सध्याचा तरी अ, वसुंधराचा आणि आकाशचा ट्रॅक थोडा बदलला आहे. आधी वसुंधरा थोडीशी अ, पटकन एखाद्या गोष्टीला मनाला लावून घेणारी आणि थोडी पटकन हर्ट होणारी होती, पण आता ती सडेतोड उत्तरं देते आणि अ, सगळ्या गोष्टीच अ, मनापासून आणि छान पद्धतीने सांभाळून घेणारी वसुंधरा आत्ता तुम्हाला नव्याने बघायला मिळेल.
सध्या समाजामध्ये हा प्रकार म्हणजे डिवोर्स आणि पुनर्विवाह हा प्रकार आणि त्याच आधारित हे आहे. काय वाटतं, अ, लोकांशी रिलेट असलेला विषय हाती घेतल्यावर?
डेफिनेटली आणि अ, खूप अ, लोकांच्या जवळचा सब्जेक्ट आहे, प्लस असा सब्जेक्ट आहे ज्यावरती लोकं मोकळेपणाने बोलत नाहीत आणि अ, तेच करण्याचा प्रयत्न आमच्या चॅनलने आणि आमच्या मेकर्सने केलेला आहे की दोन असे व्यक्ती जे लाईफमध्ये सेकंड चान्स शोधत आहेत, ते दोघे कसे एकत्र येतात आणि जे दोघं ज कसे एका प्रकारे इनकम्प्लीट आहेत ते एकत्र येऊन कसे कंप्लीट होत आहेत, अ, अशी ही स्टोरी आहे. आणि अ, आता तर आमचे क्लोज टू अडीचशे एपिसोड पूर्ण होत आलेत.
Yes.
So I think thirty first डिसेंबरलाच अडीचशे पूर्ण होतील.
झालंय, करेक्ट. होतील, होतील, करेक्ट.
येस, होतील. सो हां, we are very excited, looking forward to it.
Yes.
आणि अ, आत्ता जाऊन कुठेतरी या दोघांचं, आकाश आणि वसुंधरांचं जे नातं आहे ते कसं फुलतं आहे आणि अ, आम्हाला म्हणजे जो रिस्पॉन्स मिळतो आहे तुम्ही सगळ्या प्रेक्षकांकडून सुद्धा की तुम्हाला ते खूप आवडतं आहे आणि I am sure अजून पुढे सुद्धा तुम्हाला खूप आवडेल आणि अ, खूप मजा येईल.
कुल U C एनच्या माध्यमातून vidharbh आणि मराठवाड्यातील अ, जे प्रेक्षक आहे ही मालिका पाहत आहेत, काय सांग काय सांगाल त्यांना?
फर्स्ट ऑफ ऑल तर बिग राऊंड ऑफ अप्लॉज तुमच्या सगळ्यांकरता, कारण मला आज कळलं की थर्टी थ्री इयर्सपासून U C N आहे आणि अ, Not just Maharashtra but all entire central इंडियामध्ये तुम्ही गाजवलेलं आहे. तर I think आम्ही खूप फॉर्च्युनेट आहोत की आम्ही इथे आहोत.
येस, आम्ही इथे आलो आहे आणि आज आम्ही इथे इंटरव्ह्यू करतोय.
हां,
सो मला वाटतं ही खूप आनंदाची बाब आहे आमच्या दोघांसाठी सुद्धा.
आणि पहिल्यांदा आमच्या दोघांची I think पहिलीच वेळ आहे nagpurमध्ये येण्याची.
येस.
तर आम्ही खूप म्हणजे एक्सायटेड होतो, म्हणजे जेव्हापासून आम्हाला कळलं की आम्ही येतोय nagpurला.
<laughs> येस.
तर हो, आत्ता तर दिवस सुरू झाला आहे, तर आम्ही पुढची धमालची वाट बघतोय.
येस.
तर झी मराठीवरती प्रसारित होणारी पुन्हा कर्तव्य आहे पाहायला विसरू नका. आणि या मालिकेतील आकाश आणि वसुंधरा ucn न्यूजच्या ucnच्या कार्यालयात त्यांनी भेट दिली. तर पाहायला विसरू नका दररोज किती वाजता?
सहा वाजता, संध्याकाळी सहा वाजता.
सोमवार ते शनिवार.
ते शनिवार. झी मराठीवर.